देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे नवरात्री. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये पृथ्वीवरील वातावरण हे अतिशय चैतन्यमय आणि पवित्र असते. अशी ही नवरात्र सुरू होण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरातील काही वस्तू बाहेर फेकायच्या आहेत. यंदा सोमवारी 22 सप्टेंबर 2025ला घटस्थापना आहे आणि या दिवसापासूनच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. 22 सप्टेंबर अगोदरच आपल्याला आपल्या घरातील अशा काही वस्तू ज्या नकारात्मकता निर्माण करतात, अशुभ परिणाम देतात, मग त्यामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील, घरामध्ये आपल्या स्वयंपाकघरामध्ये जी भांडी आहेत फुटलेली आहेत, तर अशी भांडी जर आपण घरामध्ये ठेवलेली असतील तर अशी भांडी आपल्याला घराबाहेर काढायची आहेत. त्याचप्रमाणे खराब झालेल्या ज्या वस्तू असतील किंवा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, अजून कोणकोणत्या वस्तू आहेत याची इन डिटेल माहिती खाली आपल्या चॅनलचे नाव आहे त्या ठिकाणी त्रिकोणी प्ले बटनवर आहे, तर त्यावरती क्लिक करून पहा.